आई आणि मुलीचा विहिरीत पाय घसरून मृत्यू पाण्यासाठी अजून किती जीव जाणार मालेगाव तालुक्यातील झोडगे येथे आई व मुलीचा विहिरीत पाय घसरून मृत्यू झाल्याने परिसरात शोक कळा सविस्तर वृत्त असे की सध्या दुष्काळ व पाण्याची गंभीर स्थिती निर्माण झाल्याने पाण्यासाठी भटकंती करावी लागत आहे त्यातच आज दिनांक चार एप्रिल रोजी तीन वाजून तीस मिनिटाच्या दरम्यान झोडगे गावाशेजारील झोटिंग नगर येथील विहिरीवर आई व मुलगी कपडे धुण्यासाठी गेले असता आई व मुलीचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना झोडगे येथे घडली आहे आईचा पाय घसरला की मुलीचा हे सांगता येणे कठीण असून एकमेकींना वाचवण्यामध्ये दोघांचाही मृत्यू झाल्याची प्रथम दर्शनी माहिती मिळाली आहे तर घटनास्थळाजवळच चा चार वर्षाचा मुलगा रडत असल्याचे बघून जवळच शेळ्या चारणाऱ्या एका महिलेने त्याला पाहिले जवळ जाऊन परिस्थिती लक्षात येताच गावातील नागरिकांना सदर घटनेची माहिती कळविली तर तेथील नागरिकांनी घटनास्थळी धाव घेऊन त्या विहिरीतील आई व मुलीचा मृतदेह बाहेर काढला ते झोडगे गावातील कोतवाल श्री शिवाजी जाधव यांची आई व बहीण असल्याचे कळते तर झोडगे गावामध्ये व परिसरात मोठी हळहळ व्यक्त होत आहे अजून पाण्यासाठी किती जीव जाणार असा प्रश्न नागरिकांना पडलाय एस एसन टीव्ही प्रतिनिधी गणेश शिंदे मालेगाव आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा बेल ऐकॉन दाबायला नका